तू ये ना रे लवकर, ये रे बाबू, या इकडे. हो मा हो महापुरुष, अय इकडे हे घे, राय उमा. अजून कोणाला येते रे? या. काय लेकर हुशार आहे तो, एवढ्या कमी वयात कोणतं रसायन घेतलं तू? हात नको घालू. बस झालं. हो महाराज, यायले दाबावर खाली. महाराज बसा, तुम्ही मंदिरात जाऊन मरा. महाराज तू भादरेपणा नको, यायले द्या कोण म्हणतो, लाज नाही वाटत तुले? पहिले तुम्ही इलेक्ट्रिकचे खंबे तुमच्याच दरवाजाच्या समोर उभे केले, तेव्हा लाजा नाही वाटल्या तुम्हाला? गरीबाचं घर आलं की वांजोट्या खंबा उभा, आणि रान बोक्याचं घर आलं की लाईट. हो, ज्याले पहिले पुस्तक भेटलं त्यानं बसून जा, ज्यांना अगोदर पुस्तक दिलं. सर्व योजना तुझ्याच घरात जाऊ देत का? बाप अध्यक्ष आणि त्याची माय उपाध्यक्ष. रे खाली. बरं या दोघं जण कायले या या रे. हा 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 हा. अरे पहिली प्यार की दूसरी चिठ्ठी तिसरे को दे या. म्हणा ते मोठ्यानं म्हणा, समध्या गावामध्ये म्हणा. तिकडे तोंड करा, त्या कॅमेऱ्यात दिसले पाहिजे तुम्ही, पुरा भारत पाहून आला. म्हणा समध्या गावामध्ये झाली माझ्या, म्हणा रे.
ठेवून द्या पुस्तक,
आला काय मायबापाचं भविष्य काय?
पुस्तक ठेवून द्या.
एवढ्या कमी वयात त्याची एकच जिद्द आहे, कवा बदल्या तुरखानी माझ्या. आतापासून मोसमवर आहे पोट्ट. अरे बारा वर्षाचं पोट्ट, त्यानंही पोरीवर प्रेम केलं विद्यार्थिनीवर, आणि दोघांना आत्महत्या केली. थांब रे. ए बाबा, नजर चुकीनं झाले का रे?
ठेवून द्या पुस्तक, वाचू नका, ठेवून द्या.
गलतीतले लेकरं त्रास देतात. माझ्या मायबापू, हे एवढं भयानक काम झालं. बरं पोराईले काही विचारा ना बाबू, अं, सैराटचा हिरो कोण? परशा. ये
ये अरे ये ये ना बाबा, नाही
ये रे, घाबरता काय नाही?
माईक घे. अरे माईक मध्ये बोल,
तू जास्त विचित्रपणा करशील तर काढून देईन तू. आपण ज्यानं मला इज्जत दिली त्याला मी इज्जत देतो. ज्यानं माझा व्हेजिटेबल केला त्याचा भाजीपाला करून मार्केटमध्ये पाठवतो. भारत माता की. म्हणजे शिवाजी महाराजाच्या वडिलाचं नाव सांग. हो, मागचे बोलू नको, मागचे बोललो.
शिवाजी महाराजांचे नाव शहाजी शहाजी राजे.
शिवाजी महाराजाच्या वडिलाचं नाव सांग. मुलीनं सांगा, एखाद्या मुलीनं बोला बाळा. एखादी मुलगी बोललो कशी भेकाळ आहे हो. हा बोला बाळा.
शिवाजी राजे बोलते.
शा थांब रे, ओ भादरी आवल्या, थांब बे. बापासारखी आदत आहे का बे? बापानं गाव खराब केलं, तू काय पुरा वार्ड खराब करतो का बे? या मॅडम, तू सांग ना शिवाजी महाराज जिजाबाईच्या बापाचं नाव सांग, शंभराची नोट देत आहे. बाकीचे तर क्लिअर सांगतो तू. सांग ना मग शिवाजी महाराजाच्या पोराचं नाव सांग, नाही तर ते माहित तिच्या जवळ.
शिवाजी महाराजांच्या पोरांचे नाव संभाजी महाराज.
तुया क्या बात है, लावला तुया अंदाज. नाही तर तुझी इज्जतच गेली असती पोरीच्या समोर, त्या बहिणीच्या समोर भावाची किंमत गेली असती. पण लाज राखली बाळा. हा बरं, जिजाबाईच्या बापाचं नाव सांग, शंभराची देतो. नाही मालूम? तेच तर आहे ना, एक मराठा
लाख मराठा.
हा लाख मराठा. तुला जर मोठा व्हायचं आहे बाबू तर अभ्यासात डोकं टाकजो, फायनान्सच्या मोटरसायकलवर नाही. चौथ्या महिन्यात ओढून नी. तुले मोठं व्हायचं आहे. काय व्हायचं जीवनात बाळा?
माईक मध्ये बोल.
तुले काय व्हायचं आहे?
हा
पांडव.
कमांडो होतं का? वंदे मातरम.
बोला. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
नाही नाही, तुला कमांडो व्हायचा आहे, नोट घे तू, पन्नासची तरी घे. दीदी धन्यवाद. तू सांग मग, मुलींची पहिली शाळा कोण काढली का ताई?
इंदिरा गांधी, सॉरी सावित्रीबाई फुले.
पाहिला आधी स्वारी म्हटलं तिनं. इंग्लिश सांग तू, स्वारी म्हणजे काय? काय मालूम बापा, मानवरा स्वारी काही घरी नाही आली. आता स्वारी वावरात गेली, तिकून बाजारात गेली आणि पिऊन आली. तिनं स्वारी काऊन म्हटलं मालूम आहे? इंदिरा गांधी म्हटलं, मग ते चुकलं म्हणून स्वारी म्हटलं. इंग्लिशमध्ये हे वय तिचं शिक्षण. आणि तुम्हाला म्हाताऱ्या बायाले ते एस टी कुठं चालली समजत नाही. कोणीही कंडक्टरच्या मागं पळते, ओय. म्हणून सावित्रीबाईनं सांगितलं, ज्योतिबानं सांगितलं. धन्यवाद बाळा. हे गाडगे बाबाचं पुस्तक आहे बेटा. गाडगे बाबा म्हणे मोडी विका पण शिक्षण शिका, लुगडं साडी कमी भावाची घाला पण आपल्या लेकराईने शिकवा, नाही तर पैदा करू नका झकमारी करायला. लोक म्हणते आम्ही गरीब आहोत, आमची सोय नाही. एवढे काय पैदा केले, कामापुरता पैदा करता, ते तर तुझ्या हातात होतं. म्हणून जागृत व्हा बेटा. तुला काय व्हायचं जीवनात?
मॅडम, शिक्षिका.
शिक्षिका गॅरंटी नव्हतं, पण तुले शिक्षिका व्हायले काय करायला लागेल? उपवास जास्त धरा लागतील, नवस फेडा लागेल, नवस
नाही शिकावं लागेल, नाही शिकावं लागेल.
अभ्यास करावा. धन्यवाद बाळा. आबाकडून तुले पन्नास रुपये खाऊन एक गाडगे बाबाचं पुस्तक. धन्यवाद ताई, मोठी हिंमत केली, नाही तर मुली बोलत नाहीत, मी कशी बोलू. म्हणून माझ्या बहिणीला सांगा, माझ्या बहिणींनो, शिक्षणाच्या बाबतीत तुम्ही अग्रेसर आहात, पण बाईले अजूनही काही काही सासा म्हणतात ना, बाबू इले डोक्यावर नको घेऊ, इले डोक्यावर घेऊ नको, पायातली काय म्हणत आजी, काय म्हणते हो आजी, सांग बरं उभी राहून, शपथ न सांग, उभीच राह तू. तुला हिंमत आली पाहिजे. ग्रामपंचायत मध्ये सहा बाया आहेत आणि पाच माणसं आहेत. तुम्हा महिलांना बोलताच आलं पाहिजे. तुम्ही अशा बोलल्या नाही, अबलाय अबलाय अबलाय, एका घराचे दोन घर तर एका रात्रीतून करता हो तुम्ही. कोणतं सोल्युशन वापरता हो तुम्ही? दुसऱ्या दिवशी भीत बांधणं सुरू. नवरा माझ्या राग नका येऊ देऊ.
तुम्हाला वाहवाही करावं लागते,
म्हणून मी तरी
थोडं प्रेमाने बोलायला लागते, कुठं कुठं सत्यही मांडावं लागते ना.
म्हणून मी तरी
अरे रामदेव बाबा सांगतात ओम म्हटल्यानं मेंदूच्या अर्ध्या नसा जागृत होतात. ओम म्हटल्यानं, ओम म्हटल्यानं. आणि बायकोनं कधी नवऱ्याले ओ म्हटलं मग म्हणायचं कामच नाही, पुरा मेंदूच जागृत. एवढी ताकद आहे काकू तुमच्या. काका किती गोष्टी करत, तुमच्यातला एखाद्या माणसानं घरी जा, पाच लाख रुपये देतो मी तुम्हाला, पण तुमच्यातला एकही घरी जाणार नाही. मला मालूम आहे काऊन जात ना तुम्ही पाच लाख रुपये देऊन, कारण जोपर्यंत काकू माझ्याजवळ बसून आहे, जोपर्यंत काकू माझ्याजवळ बसून आहे तोपर्यंत एकही काका घरी जाऊ शकत नाही, कारण घराची किल्ली काकू जवळ आहे. तुम्ही विरोधी पक्ष नेत्यासारखे फिराल, कवा येते घरी राम.
कवळते घरी रामकृष्ण हरी, कवळते घरी.
माझ्या माय माऊल्यांनो एवढी ताकद आहे. आपल्या मुलीले जिजाबाई सांगा, रमाबाई सांगा, भीमाबाई सांगा, सावित्रीबाई फुले सांगा. माझ्या बहिणींनो, तुमच्यामध्ये प्राण आणला ज्योतिबा फुल्यानं सावित्रीनं. तुम्हाला ग्रामपंचायत मध्ये कोण बसवलं? तुम्हाला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील केलं कोण? मोक्षदा पाटील जळगाव जिल्ह्याची मुलगी आहे. ती मालूम आहे कोणाची पत्नी आहे? त्या बाईचा पती कलेक्टर आहे, आता कलेक्टर आहे अकोले. आणि ह्या वाशिमच्या एस पी आहे, पूर्ण जिल्ह्याची एस पी आहे. केवढाही मोठा साहेब असो त्या मॅडमले असं करत. जेले पायातली वाहन म्हणणं ते बाई राष्ट्रपती कोणाच्या मेहरबानीनं झाली? ते कारण आहे ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक शाहू महाराज आणि संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकर. तुम्ही किती राग केला, तुही बायको मेंबर संविधानामुळं झाली हे लिहून घे, नाही तर सत्यपाल शिंप्याले किंमत नसती आणि आदिवाशाले खुर्चीवर बसून नसतं दिलं कोणी. आज आदिवासी मंत्री आहे. हे ताकद तुम्हाला आम्हाला बैलासारखं जगवलं बाया हो. तुम्हाला पायातली चप्पल म्हटलं, नरकाचं द्वार म्हटलं. पण सावित्रीबाई, ज्योतिबा, शाहू महाराज, पंजाबराव देशमुख, शिवाजी राजे आणि बाबासाहेबांना गजानन मस्त म्हणते, कुंभारा परी तू भीमा.
कुंभारा परी तू भीमा, समाजाला घडविले.
होय,
कुंभारा परी तू भीमा, समाजाला घडविले. कुंभारा परी तू भीमा,
समाजाला घडविले.
कुंभारा परी
माग मी शिवजयंती आणि भीम जयंतीला आलतो बाबा.
समाजाला घडविले.
आणि असे डायमंड पैदा करावं तर मायबापाचं कल्याण.
झुंगारून गुलामीला,
झुंगारून गुलामीला बुद्धाकडे वळ.
कुंभारा परी तू भीमा.
पूर्ण मग म्हणतो भीम जयंतीला येऊ आपण. शॉर्टकट मध्ये पाहिजे. लघुत्तम साधारण विभाजक. माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, माझी तुम्हाला तरुणाला तीच प्रार्थना आहे. तुमच्या हात जोडून प्रार्थना करतो, कोणी पोरीच्या प्रेमा प्रेमात पडू नका.
नका.
पहिले शिक्षणाला महत्व द्या. तुमची एवढी लायकी बनवा की दुनिया तुमच्या मागं फिरली पाहिजे. एक मुलीचा बाप नाही, पाच मुलीचे बाप तुमच्या घरी आले पाहिजे. आमची मुलगी करा, आमची मुलगी करा. का मुलगा काय करते? नोकरीवर आहे आमचा मुलगा. आमचा मुलगा दुकानदार आहे. आमचा मुलगा दूध डेअरीचं काम करते. आमचा मुलगा फक्त रिकामचोट फायनान्सच्या गाडीवर फिरते. आणि डोक्याच्या मालिश पासून तर डोळ्याच्या पॉलिश पर्यंत कोणतंही काम करा, लाज वाटू देऊ नका. तुम्ही पाहिले ना, शेतकरी आत्महत्या करून मरतात, पण कोणी मुसलमान शेतकरी आत्महत्या करून मेला का आजपर्यंत? आमचं म्हणणं आहे, आता हे आजचा वाढदिवस ज्या मुलाच्या बारशाचा कार्यक्रम आहे, त्या श्लोक सोळा वर सोळा दिवसाचा श्लोक, पण त्याच्या आजीलाही धन्यवाद द्यावा लागेल. कमलबाई भास्करराव पाटील कुठे आहेत कमलबाई? आजी आजी घरी असं, कारण भास्करराव दुकान आजी आल्या. तुम्हाला गाडगे बाबाचा फोटो देतो, त्या नात्याले खूप आशीर्वाद भेटो. कमलबाई तू आहे म्हणून जमीन आहे बरं, आणि भास्करराव आहे म्हणून दुकान आहे, आणि तुही सून आणि पोरगा आहे म्हणून तुही दूध डेअरी आहे. जिजा मी फोटो पाठवतो. जिजा इथं येता का एक मिनिट येऊनच द्या ना माय.
येऊन जा, येतो.
अरे पत्नी ही पतीची बाहुली नसून सावली असावी. तुम्ही माय मावल्या एवढ्या महान, तुम्ही दोघही, तुम्ही विठोबा आणि या रुक्मिणी. मी भास्करराव धनाजी धनजी पाटलांनाही विनंती करतो. आणि बाबू आमचे आपले माजी सरपंच मोतीलालजी पाटील आणि गिराचे आप्पांना, या आप्पा एक फोटो अर्पण करा. या ना दुकानदार, काही गेम बसवला आज तुम्ही भास्करराव, तुम्ही वर बाई खाल्या
वरे वरे
या वरच या माय. आई विन माया
विश्वात नाही आई विन माया विश्वात नाही.
तुमच्या नारायणराव चिरंजीवाला धन्यवाद, तुमच्या तिन्ही पोरीले धन्यवाद. आज तुमच्या नातवाचीच यात्रा भरवली बाबा.
सुखा धावतील सगळे, सुखा धावतील सगळे, दुःखाला ती आई, आई विन माया विश्वात नाही, आई विन माया विश्वात नाही, आई विन माया विश्वात नाही.
भाऊ भास्कररावजीले विनंती करतो, त्यांनी सत्कार सरपंच माजी सरपंच मोतीलाल पाटलांचा करा.
माताचा पाळणा टाळ्या, माताचा पाळणा केला नेत्राचा दिवा, घेई कुशीत आपल्या आपल्या त्या जीवा.
पाळणा केला नेत्राचा दिवा. म्हणून माझ्या तरुणांनो, त्यांच्या तिन्ही मुलीचे पती डॉक्टर आहेत, दोन डॉक्टर आहेत का? त्या मुली शिकल्या ना बाबा. नाही तर पोरगी बैल भारती असती तर नवरा बाल भारती भेटला नसता. नाही तर पोरगी बैल भारती आणि जवई बी बैल भारती, भार भारती, नो बाल भारती. म्हणून तरुणांनो, तुम्हाला पत्नी चांगली लागत.